नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पुणे जिल्हा स्पेशल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, भरपूर जण कमेंट करत होते की पुणे जिल्ह्यावर विशेष व्हिडिओ घ्या, तर हा आपण विशेष व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये चाळीस प्रश्न आपण घेतलेले आहेत बघा पुणे स्पेशलचे. असेच प्रश्न आपण घेणार आहोत, परंतु आज आपण फक्त चाळीस प्रश्न घेऊन आलो आहोत, जे प्रश्न सर्व अतिशय महत्त्वाचे आहेत आणि पुणे, पुणे जिल्हा या विषयाशी निगडीत आहेत किंवा संबंधित आहेत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, कोणी व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यामध्ये पुणे जिल्ह्याचा ज्यांचा पेपर बाकी असेल तर त्यांना बघा यातले प्रश्नही विचारले जाऊ शकतात. प्रश्न पहिला आहे, चालू घडामोडीशी रिलेटेड आहे बघा. पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचे नाव राजगड असे करण्यात आले? नुकतंच नवीन करंट अफेअर्स आहे बघा, आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, वेल्हे. तर पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव आता राजगड असे करण्यात आलेले आहे. याचबरोबर बघा, जो काय अहमदनगर जिल्हा आहे बघा, अहमदनगर जिल्हा, तर त्या जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर. आणि पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव काय करण्यात आले आहे तर राजगड असे करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर पर्याय ड अजित पवार. तर अजित पवार हे बघा पुणे जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री आहेत. आता अजित पवार हे सध्या कोण आहेत तर ते आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच महाराष्ट्राचे अर्थमंत्री हे अजित पवार आहेत. तिसरा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे बघा, विचारला जाऊ शकतो कारण पुणे जिल्ह्याशी न-, संबंधित आहे. तर शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर पर्याय ड पिंपरी चिंचवड या ठिकाणी पार पडले होते बघा, शंभरावे अखिल भारतीय मराठी सा-, नाट्य संमेलन. आता अखिल भारतीय मराठी संमेलन, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत प्रशांत दामले. प्रशांत दामले हे अध्यक्ष आहेत. चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते धरण पुणे जिल्ह्यातील नाही? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ उजनी धरण. उजनी धरण हे बघा पुणे जिल्ह्यातील नाही, तर भाटघर धरण, खडकवासला धरण, भुशी धरण हे तिन्ही धरण पुणे जिल्ह्यातील आहेत. याचबरोबर बघा चार पाच धरण आणखीन सांगतो जे पुणे जिल्ह्यात आहेत. तर भाटघर धरण, खडकवासला धरण, भुशी धरण, त्यानंतर पुढचं आहे पानशेत धरण, वरसगाव धरण, टेमघर धरण, पवना धरण आणि माणिकडोह धरण इत्यादी धरणे बघा पुणे जिल्ह्यात आहेत. सर्वात महत्त्वाचे तीन धरण कोणते तर भाटघर, भुशी आणि खडकवासला. तसेच चौथा आहे बघा माणिकडोह.
पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला विद्येचे माहेरघर असे म्हटले जाते? तर पर्याय ब पुणे. तर महाराष्ट्रातील पुणे या शहराला विद्येचे माहेरघर असे म्हटले जाते, कारण भरपूर विद्यापीठ हे बघा पुणे जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यासाठी विद्येचे माहेरघर म्हणून पुणे शहराला ओळखले जाते. सहावा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर पर्याय अ चौदा. तर पुणे जिल्ह्यात एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर चौदा इतकी आहे. आता महाराष्ट्रामध्ये एका जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तालुक्यांची संख्या किती? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा पुणे या जिल्ह्यास लागून नाही? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब कोल्हापूर. असे प्रश्न बघा विचारले जातात. तर कोल्हापूर जिल्ह्याची सीमा ही बघा पुणे या जिल्ह्यास लागून नाही. तर लागून कोणकोणत्या जिल्ह्याची सीमा आहे? तर रायगड, सोलापूर, सातारा या तिन्ही जिल्ह्याची सीमा ही पुणे जिल्ह्यास लागून आहे. त्याचबरोबर बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर, ज्याचे जुने नाव अहमदनगर, त्यानंतर ठाणे या दोन जिल्ह्यांची सीमा देखील पुणे या जिल्ह्यास लागून आहे. आता पुणे जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? तर ती आहे पाच. पाच जिल्ह्यांची सीमा लागून आहे. त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर, सोलापूर, सातारा, ठाणे आणि रायगड. आठवा प्रश्न आहे, पुणे हे शहर महाराष्ट्राच्या पश्चिम भागात कोणत्या दोन नद्यांच्या किनारी वसले आहे? तर पर्याय क मुळा व मुठा या दोन नद्यांच्या किनारी बघा पुणे हे शहर वसलेले आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा पुण्यात कोठे सुरू केली? तर ती सुरू केली पर्याय क भिडेवाडा या ठिकाणी. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा ही अठराशे अठ्ठेचाळीस साली अठराशे अठ्ठेचाळीस साली भिडेवाडा या ठिकाणी सुरू केली होती. आता मुंबईमध्ये मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली होती? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. मी चार पाच दिवसापूर्वी बघा मुंबई स्पेशल जो व्हिडिओ घेतला तर त्यामध्ये त्याचं उत्तर दिलं होतं. पुढचा दहावा प्रश्न आहे, प्रसिद्ध लाल महाल व शनिवार वाडा हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ती आहेत बघा पर्याय अ पुणे या जिल्ह्यामध्ये.
आता लाल महाल, लाल महाल बघा याची ओळख एक वेगळीच आहे, कारण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण झाले हो बालपण गेले होते. आणि त्याचबरोबर बघा जो काही शाहिस्ता खान आहे तर या शाहिस्ता खानाची बोटे देखील याच ठिकाणी छाटली होती किंवा कापली होती बघा छत्रपती शिवाजी महाराजांनी. कोणत्या ठिकाणी तर श-, लाल महाल या ठिकाणी. त्यानंतर शनिवारवाडा कोणत्या ठिकाणी आहे तर तो देखील आहे पुणे या ठिकाणी. पुढचा अकरावा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी पुणे जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहे? तर ती आहे पर्याय ब तुळापूर. तुळापूर या ठिकाणी आहे बघा छत्रपती संभाजी महाराजांची समाधी, ज्याचं जुनं नाव काय आहे नांगरवास. नांगरवास असे जुने नाव आहे बघा तुळापूरचे. आता संबंध आलेला आहे म-, छत्रपती संभाजी महाराजांचा, तर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली आणि सॉरी उलट झालं, जन्म झाला होता चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली आणि मृत्यू झाला होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली. आता जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता तर तो झाला होता पुरंदर या ठिकाणी, पुरंदर, आणि मृत्यू झाला आहे बघा तुळापूर नांगरवास या ठिकाणी. आता शिवनेरी, शिवनेरी हे देखील प्रसिद्ध, अ, ठिकाण आहे, ते कशासाठी तर बघा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. पुढचा आहे बारावा प्रश्न, खालीलपैकी किल्ल्याची कोणती जोडी पुणे जिल्ह्यात आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच राजगड, सिंहगड, शिवनेरी व लोहगड, तोरणा व लिंगाणा या तिन्ही किल्ल्यांच्या जोड्या ह्या बघा पुणे जिल्ह्यातच आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असे म्हटले जाते? तर पर्याय ब पुणे. पुणे या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असे म्हटले जाते. पुढचा चौदावा प्रश्न आहे, भीमा नदीचे उगमस्थान भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर पर्याय ब खेड. तर भीमा नदीचे उगमस्थान भीमाशंकर हे आहे आणि हे पुणे जिल्ह्यातील खेड या तालुक्यामध्ये आहे. इथे दोन प्रश्न आपले कव्हर होतात, कोणत्या तालुक्यात आहे तर खेड, कोणत्या जिल्ह्यात आहे तर पुणे, आणि भीमा नदीचे उगमस्थान कोणते तर ते आहे भीमाशंकर, हे भीमा नदीचे उगमस्थान आहे. आता भीमा नदीच्या उपनद्या पाहू. भीमा नदीच्या उपनद्या, कारण विचारला जाऊ शकतो प्रश्न, तर त्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत सीना, सीना नदी आहे, इंद्रायणी नदी आहे, नीरा नदी आहे, मोला नदी आहे, कुंडली घोड नदी आहे इत्यादी भीमा नदीच्या उपनद्या आहेत. आता भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे तर ती आहे बघा कृष्णा नदीची उपनदी आहे भीमा नदी, कृष्णा नदीची. आणि आता भीमा नदी कोणत्या, अ, राज्यातून वाहते तर महाराष्ट्र आणि कर्नाटक. ती बघा कर्नाटकमध्ये कृष्णा नदीस जाऊन मिळते, कृष्णा नदीस.
पुढचा पंधरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण पुणे जिल्ह्यात आहे? तर पर्याय क लोणावळा व खंडाळा आहे. जे काही दोन महत्त्वाची थंड हवेची ठिकाणे आहेत तर ती पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. माथेरान हे रायगडमध्ये आहे बघा, रायगड. पाचगणी व महाबळेश्वर हे दोन्ही ठिकाणे आहेत सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा. म्हैसमाळ थंड हवेचे ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर. पुढचा आहे सोळावा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ शिवनेरी हे पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर ते आहे पर्याय ड जुन्नर. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ शिवनेरी हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यामध्ये आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? तर झाला होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली. त्यानंतर स्वराज्याची शपथ घेतली बघा, शपथ घेतली होती शिवाजी महाराजांनी. जे मंदिर आहे बघा रायरेश्वर, रायरेश्वर, तर हे रायरेश्वर मंदिर देखील पुणे या जिल्ह्यातच आहे, पुणे या जिल्ह्यातील. प्रविश प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर रायरेश्वर हे प्रसिद्ध मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पुणे जिल्ह्यामध्ये, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा स्वराज्याची शपथ घेतली होती. सतरावा प्रश्न आहे, प्रसिद्ध आगाखान पॅलेस महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पर्याय क पुणे, पुणे या जिल्ह्यात आहे बघा प्रसिद्ध आगाखान पॅलेस. पुढचा आहे अठरावा प्रश्न, रांजणगाव येथील महागणपतीचे मंदिर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पर्याय अ पुणे. रांजणगाव येथील महागणपतीचे मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा एकोणविसावा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस चौरस किलोमीटर एवढे बघा पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे. आणि क्षेत्रफळानुसार पुणे जिल्हा हा महाराष्ट्रातील कितवा क्रमांकाचा जिल्हा आहे? तर तो आहे दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा. पहिला क्रमांक लागतो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर, ज्याचं जुनं नाव होतं बघा अहमदनगर, आणि आता दुसरा क्रमांक लागतो पुणे या जिल्ह्याचा. विसावा प्रश्न आहे, पुण्यातील देहू येथे खालीलपैकी कोणत्या संतांची समाधी आहे? तर पुणे येथील देहू या ठिकाणी संत तुकाराम यांची समाधी आहे बघा. संत तुकारामांची कर्मभूमी आणि जन्मभूमी कोणती असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्याचं योग्य उत्तर आहे देहू. तर देहू ही संत तुकारामांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे. आता संत ज्ञानेश्वरांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर ती आहे बघा आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांची समाधी.
एकविसावा प्रश्न आहे, खंडोबाचे देवस्थान असलेले जेजुरी हे पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर ते आहे पर्याय अ पुरंदर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत बघा खंडोबा हे जे काही जेजुरीचे देवस्थान आहे बघा तर ते पुणे जिल्ह्यातील पुरंदर या तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आहे पुरंदर या ठिकाणी, पुरंदर. पुढचा आहे बावीसावा प्रश्न आहे, नारायणगाव येथील प्रसिद्ध एकमुखी दत्त मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे पर्याय अ पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये आहे बघा एकमुखी दत्त मंदिर जे प्रसिद्ध आहे, नारायणगाव या ठिकाणी आहे ते. तेविसावा प्रश्न आहे, आठ अष्टविनायक गणपती मंदिरांपैकी किती गणपती मंदिर हे बघा पुण्यात आहेत? तर पर्याय ब पाच. आठ अष्टविनायक गणपती मंदिर आहेत बघा महाराष्ट्रामध्ये, तर या आठपैकी पाच गणपती मंदिर हे एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. आता ते कोणकोणते आहेत तर त्यांची आपण नावे पाहूया. तर मोरगाव, रांजणगाव, ओझर, थेऊर आणि लेण्याद्री असे पाच गणपती मंदिर आहेत बघा प्रसिद्ध पुणे जिल्ह्यामध्ये. चोवीसावा प्रश्न आहे, राजीव गांधी प्राणी संग्रहालय किंवा सर्पोद्यान व वनस्पती संशोधन केंद्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क पुणे या ठिकाणी आहे बघा, पुणे या जिल्ह्यामध्ये आहे राजीव गांधी प्राणी संग्रहालय किंवा सर्पोद्यान व वनस्पती संशोधन केंद्र. पुढचा पंचवीसावा प्रश्न आहे, पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती? प्रश्न I am P आहे, तर पर्याय क पाच. पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या आहे पाच. आता ते कोणकोणते जिल्हे आहेत तर त्यामध्ये बघा पुणे, आता पुणे जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पुणे जिल्ह्याचे मुख्यालय तर ते आहे बघा पुणे या ठिकाणी. पुणे जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा येतो सातारा, तिसरा आहे सांगली, चौथा आहे कोल्हापूर आणि पाचवा आहे सोलापूर. अशी पाच जिल्हे पुणे प्रशासकीय विभागामध्ये बघा मोडतात. आता पुणे प्रशासकीय विभागामध्ये सर्वात मोठा जिल्हा कोणता तर तसं विचारलं तर त्याचं उत्तर असेल पुणे, आणि सर्वात लहान जिल्हा कोणता तर त्याचं उत्तर असेल कोल्हापूर. सर्वात मोठा पुणे आणि सर्वात लहान कोल्हापूर. जर पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर अहमदनगर हा सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यानंतर जर प्रादेशिक विभागाचा विचार केला तर प्रादेशिक विभागामध्ये पुणे हे कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येते तर ते येते पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये पुणे हा जिल्हा मोडतो. आता प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? सॉरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सात, एकूण सात जिल्ह्यांची संख्या आहे बघा पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नाशिक, अहमदनगर अशी सात जिल्हे आहेत.
पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये. पुढचा प्रश्न आहे, पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती? आता मगाशी आपण पाहिलं जिल्ह्यांची संख्या, आता आपण पाहूया पर्याय क अठ्ठावन्न तालुके. तालुक्यांची संख्या किती आहे पुणे प्रशासकीय विभागामध्ये? तर अठ्ठावन्न तालुक्यांची संख्या आहे. सर्वाधिक तालुक्यांची संख्या कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहे? तर ती आहे छत्रपती संभाजीनगर. किती आहे? तर शहात्तर आहे बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे शहात्तर. सर्वात कमी तालुक्यांची संख्या कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहे? तर ती आहे बघा कोकण. किती आहे? तर पन्नास. पुढचा सत्तावीसावा प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार पुणे जिल्ह्याचा महाराष्ट्रात कितवा क्रमांक लागतो? आपण मगाशी पाहिलं तर दुसरा लागतो बघा, दुसरा. पुढचा आहे अठ्ठावीसावा प्रश्न, मुंबई पुणे या महामार्गावर कोणता घाट वसलेला आहे? तर तो पर्याय ड खंडाळा घाट. हा प्रश्न बघा रिपीटेड प्रश्न आहे आणि पुणे व मुंबई या महामार्गावर खंडाळा घाट हा वसलेला आहे. पुढचा एकोणतीसावा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील एम सी ए म्हणजेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचे जुने नाव काय होते? एम सी ए पुन्हा एकदा तर सांगतो, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचे जुने नाव काय होते? तर पर्याय अ सुब्रता रॉय सहारा स्टेडियम. मुंबई पुणे द्रुत गती मार्गावर आहे बघा हे एम सी ए स्टेडियम आणि याचे जुने नाव काय होते? तर सुब्रता रॉय सहारा सहारा स्टेडियम. याचे नाव बदलून एम सी ए स्टेडियम करण्यात आले. तिसावा प्रश्न आहे, औरंगजेबाने पुण्याला खालीलपैकी कोणते नाव दिले होते? प्रश्न I am P आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर पर्याय क मुहियाबाद असे नाव औरंगजेबाने पुण्याला दिले होते. आता पुण्याचे जुने नाव काय? तर ते आहे बघा पुनवडी. पुणे जिल्ह्याचे जुने नाव आहे पुनवडी आणि औरंगजेबाने नाव दिले होते मुहियाबाद. एकतीसावा प्रश्न आहे, पुण्यातील नद्या खालीलपैकी कोणत्या आहेत? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच भीमा व इंद्रायणी, घोड व नीरा, मुळा व मुठा या सहा नद्या बघा पुणे जिल्ह्यातून वाहतात. बत्तीसावा प्रश्न आहे, आंबी प्रश्न आहे बघा, भरपूर विचारला आहे. तर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शेकरू ही मोठी खार आढळते? तर पर्याय क भीमाशंकर या ठिकाणी शेकरू ही मोठी खार आढळते. तेहतीसावा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यात खालीलपैकी कोणते विद्यापीठ आढळून येते? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, भारती विद्यापीठ, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ तसेच डी वाय पाटील विद्यापीठ हे बघा महत्त्वाचे चार विद्यापीठ आहेत जी पुण्यामध्ये आहेत.
पुढचा चौतीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घाट पुणे जिल्ह्यात आढळून येतो? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, नाणेघाट, खंबाटकी घाट, वरंधा घाट हे तिन्ही घाट बघा पुणे जिल्ह्यामध्ये आढळून येतात. तसेच खंडाळा घाट देखील आढळून येतो बघा पुणे जिल्ह्यामध्ये. पस्तीसावा प्रश्न आहे, पुण्याचे पहिले महापौर कोण होते? आतापर्यंत विचारण्यात आलेला प्रश्न नाही, म्हणजे आता इथून पुढे विचारला जाऊ शकतो. तर पर्याय अ बाबूराव सनस हे पुण्याचे पहिले महापौर होते. पुढचा प्रश्न आहे छत्तीसावा, पुणे महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर त्याची स्थापना करण्यात आली पर्याय क पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे पन्नास साली पुणे महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. त्यानंतर अकरा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याऐंशी साली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली, पिंपरी चिंचवड. आणि पुण्याची पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे पन्नास साली. आता पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर दोन महानगरपालिका आहेत, एक पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका. सदोतीसावा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील योग्य जोडीचा पर्याय ओळखा. तर योग्य उत्तर आहे पर्याय ड वरीलपैकी सर्व योग्य. तर पुण्यामध्ये नगर परिषद किती आहेत? तेरा. महानगरपालिका किती आहेत? दोन. कटक मंडळे आहेत तीन. आता लोकसभा मतदारसंघ किती आहेत पुण्यामध्ये? लोकसभा मतदारसंघ, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये करून कमेंटमधून सांगायचं आहे. अडोतीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आर टी ओ कोड पुणे जिल्ह्यातील नाही? प्रश्न I am P आहे. पर्याय क एम एच तेवीस. तर एम एच तेवीस हा आर टी ओ कोड पुणे जिल्ह्यातील नाही. तर एम एच बारा हा बघा पुणे पुण्याचा आहे, पुणे एम एच बारा. एम एच चौदा आहे पिं sorry Baramati, sorry M H चौदा आहे पिंपरी चिंचवड. एम एच बेचाळीस आहे बारामती. आणि त्याचबरोबर त्रेपन्न आहे पुणे दक्षिण, चोपन्न आहे पुणे उत्तर. अशी पाच महत्त्वाची आर टी ओ कोड हे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. तेवीस हे पुणे जिल्ह्यातील नाही. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता डोंगर पुणे जिल्ह्यात आढळतो? तर वरीलपैकी सर्व, पर्याय ड तामिनी, अंबाला, शिंगी हे तिन्ही डोंगर बघा पुणे जिल्ह्यामध्ये आढळतात. चाळीसावा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे, प्रसिद्ध मयुरेश्वर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क पुणे या जिल्ह्यामध्ये आहे प्रसिद्ध मयुरेश्वर अभयारण्य. मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचा बघा पुणे स्पेशल जो आपला पहिला भाग आहे तो इथे समाप्त होतो. आपण दोन तीन पार्ट पाहणार आहोत पुणे जिल्हा विशेष. त्याचे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.